शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाचे अपडेट जर पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे. व्हॉट्सॲप ग्रुप देखील नक्की जॉईन करा, जेणेकरून अपडेट नक्की मिळेल. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, पंधरा दिवसात पीक विमा शेतकऱ्यांना द्या, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कडक सूचना. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम आलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम आता मिळू शकते, कारण की धनंजय मुंडे यांनी विमा कंपनीस आता कडक सूचना दिलेल्या आहेत. संततधार पावसाने झालेल्या पीक नुकसानीचे पंचनामे करा. सध्या स्थितीला राज्यभर मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांची मोठी मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पंचनामे लवकरात लवकर करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आता कापसाला सात हजार एकशे पन छप्पन रुपये क्विंटलचा बाजारभाव, जुना कापूस आठ तर कवडी कापसाला पाच हजार रुपयांचा दर. सध्या स्थितीला आता कापसाची मागणी अशा प्रकारे पाहायला मिळत आहे व पहिल्यांदाच कापसाला नवीन कापसाला असा दर आता बहुतांश बाजार समितीत मिळत चाललेला आहे. तर काही बाजार समितीमध्ये सात हजार सातशे रुपयांपर्यंत देखील बाजारभाव पाहायला मिळत आहेत. आता पुढे चालून कसे बाजारभाव राहतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. आता सर्वात मोठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी बातमी आहे पीक विम्यासंदर्भात व नुकसान भरपाई संदर्भात. आठ दिवसात पूर्ण करा नुकसानीचे सॅम्पल सर्वे, कृषी मंत्र्यांच्या विमा कंपनी सूचना. आता सॅम्पल सर्वे आठ दिवसात पूर्ण करावं, शेतकऱ्यांना आता मदत देखील देण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. आता केव्हाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई येऊ शकते, कारण की आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी विमा कंपन्यांना आता सूचना देखील दिलेल्या आहेत. महत्त्वाचे अपडेट, ठिबकचे अनुदान पाहिजे पंचवीस कोटी मिळाले एक पॉईंट ब्याण्णव कोटी, आठ हजार पाचशे शेतकऱ्यांची बोळवण, केंद्र राज्य सरकारकडून उपेक्षा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ठिबकचे अनुदान हे पंचवीस कोटी पाहिजे, मात्र सध्या स्थितीला ठिबकचे अनुदान फक्त एकशे ब्याण्णव कोटी मिळाले असल्याचा दावा सांगण्यात येत आहे. एकतीस मार्च पासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे. मंजूर निधीची तुटपुंजाच आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, सहा हजार मतांनी आमची इज्जत गेली, जखम अजून भरलेली नाही. कृषी मंत्री धनंजय मुंडे अल्पसंख्याक मेळाव्यात धनंजय मुंडेंनी बोल बोलून दाखवली सल. सध्या धनंजय मुंडेंनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यातली त्यात सहा हजार मतांनी आमची इज्जत गेली, जखम अजून भरलेली नाहीये असं देखील धनंजय मुंडे म्हटलेले आहेत. तसेच परळीतील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याचे सांगितले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता कोणकोणते जिल्हे जाहीर झालेले आहेत, जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. आता पाहूयात. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमच्या जिल्ह्याचे तालुक्याचे नाव नक्की कळवू शकता. त्याबाबत काय अपडेट असेल तर आपण नक्की देत जाऊ. सध्या स्थितीला आता पात्र असलेला जिल्हा पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता मदत येणार आहे. दुसरा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या, तर शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा देखील आता पात्र झालेला आहे. पुढील जिल्हा आहे सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील पाहायला गेलं तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव, परभणी तसेच अमरावती या ठिकाणाहून पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया तसेच नागपूर विभागातून पाहायला गेलं तर नागपूर, वर्धा, ठाणे, पालघर, रायगड आपल्याला तसेच कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईचे पैसे दाखल येणार आहेत. मोठी बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. आता कांद्याच्या दरामध्ये आज शंभर रुपयांची घसरण आहे. जास्तीत जास्त दर ती चार हजार तीनशे रुपयांपर्यंत आहे, तर कमीत कमी तीन हजार रुपये, तर आवक सहा हजार तीनशे बावीस क्विंटल, सरासरी दर हा तीन हजार सहाशे पन्नास रुपये कांदा कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला मिळत आहे. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. सर्वात मोठी बातमी, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा, आता लवकरच येणार खात्यात पैसे. महाराष्ट्र राज्य शासनाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये येथे पाहू शकता आता काय सांगितलेलं आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तब्बल चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर केलेलं आहे. म्हणजे हे निधी जर पाहायला गेलं तर निधीचा आकडा आपल्याला चार हजार कोटीहून अधिक पाहायला मिळत आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. त्यातली त्यात आता हे चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर झालेले असून या अर्थसहाय्याद्वारे लघु व सीमांत शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन तसेच कापूस हे पीक होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्ग आता राज्यातील सुखवलेला आहे. ही एक महत्त्वाचीच बातमी म्हणावं लागेल. सर्वात मोठी बातमी, अनुदानासाठी अटी कशाला, फॅटप्रमाणे पाच रुपये दर द्या, तीस टक्के गाय दूध उत्पादक वंचित, पशुपालन आणि दूध व्यवस्थापन व्यवसाय हा वाढलेला आहे. पशुखाद्य दर, महाग औषधोपचार आणि सकस चारा टंचाई यामुळे अडचणीत देखील आलेला आहे. त्यातली त्यात अनुदानासाठी अटी कशाला, फॅटप्रमाणे पाच रुपये दर द्या, तसेच तीस टक्के गाय दूध उत्पादक शेतकरी आपल्याला वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे.
महत्त्वाची बातमी, अखेर राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी वितरणास मंजूर, आता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार रक्कम. अखेर आता राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी वितरणास मंजुरी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की मराठवाड्यात तसेच विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. यामुळे अतिवृष्टी देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. याच कारणामुळे आता शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच मदत देखील खात्यावरती वाटप होणार आहे. ई पीक पाहणीचे सर्वन काही चालेना. शासनाने शेतात असलेल्या पिकांची नोंद करण्याची ई पीक पाहणी प्रणाली सुरू केलेली आहे. ॲपद्वारे पीक पेरा नोंदण्याची सोय करण्यात आलेली आहे. मात्र पंधरा ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली असली तरी ॲपमध्ये असलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत. ई पीक नोंदणीस मुदतवाढ द्यावी अशी मागणी आता हस्तपोखरी येथील शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता मागणी वाढ होते की नाही हे देखील आता शेतकऱ्यांना पाहायचं आहे. सर्वात मोठी बातमी, स्वावलंब अंतर्गत विहिरीसाठी अडीच लाख चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांचे देखील अर्ज. कारण आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी विहिरी संदर्भात म्हणावं लागेल, कारण की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळू शकतो, पाण्याची सोय देखील चांगली वाढू शकते. तसेच सोयाबीन उत्पादक इतर शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळेलच. स्वावलंब अंतर्गत विहिरीसाठी अडीच लाख असे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे अर्ज देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहेत. बहुतांश शेतकऱ्यांना लाभ घेण्याची देखील सूचना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, याचा देखील तुम्ही नक्कीच लाभ घेऊ शकता. सर्वात महत्त्वाची बातमी, वांग्याचे दर सध्या स्थितीला चार हजार रुपये जास्तीत जास्त पुणे या बाजार समितीत आहेत, तर सरासरी दोन हजार सातशे, आवक तीनशे सात क्विंटल. हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त पाच हजार रुपये तर कमीत कमी दोन हजार पाचशे, सरासरी दर हा तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत आहे. आवक सातशे सतरा क्विंटलपर्यंत हिरव्या मिरचीची आलेली होती. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, तब्बल आता दहा नव्हे वीस नव्हे तर सव्वीस जिल्हे पीक विम्यासाठी नुकसान भरपाईसाठी पात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. नुकसान भरपाईची ही रक्कम सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यांचा समावेश आहे. या विदर्भ असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या विभागातील बहुतांश जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत. आता यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम ही खात्यामध्ये येऊ शकते. काही शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेरा हजार रुपयांपर्यंत रक्कम देखील येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सर्वात मोठा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की नुकसान झाले कीच तात्काळ निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण यामुळेच निर्माण होत चाललेले आहे. आता लवकरच सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, सततच्या पावसाचा फटका, कापूस सोयाबीनचे नुकसान, सध्या स्थितीला उत्पादन घटण्याची देखील शक्यता. राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे तर काही भागामध्ये अतिवृष्टीच होत चाललेली आहे. सध्या स्थितीला पावसाचा फटका बसल्यामुळे कापूस सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललेले आहे. कापसाच्या झाडांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. हीच परिस्थिती सोयाबीन बाबत देखील पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या शेंगा देखील अक्षरशः पाण्यात पाहायला मिळत आहेत. यामुळे पुन्हा एकदा उत्पादनात घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आहे व आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता ही माहिती शेवटपर्यंत बघा. राज्यातील पाऊस आता उघडणार आहे. तब्बल आता सात आठ दिवस पावसाची उघडीप पाहायला मिळेल. यामध्ये शेतीची कामे नक्की उरकून घ्या, जेणेकरून नंतर पुन्हा काही अडचण राहणार नाही. आता आठ दिवस पावसाची उघडीप राहील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.